नात्यांना दूर केलं मधल्या काळामध्ये घाईघाईने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना सुद्धा त्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला गेला तो पुतळा आठ महिन्यामध्ये पडला त्याच्यानंतर काय घडलं आपल्याला सर्वांना कल्पना आहे महाराष्ट्र हा जणू काही गांडुळांचा प्रदेश आहे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना ने वाटायला लागलेलं आहे महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा ते ओरबाडून गुजरातला नेत आहेत नेलेत अजूनही नेत आहेत मुंबईचं महत्व मारायला बघतायत आणि आता तर कहर झाला काल आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे एकेकालचे अध्यक्ष अमित शहा यांनी अत्यंत उर्मटपणाने देशातला ज्यांनी घटना दिली संविधान दिलं त्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा महाराष्ट्राच्या महामानवाचा देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख केला की आंबेडकर आंबेडकर फॅशन हो होगे तो व्हिडिओ माझ्याकडे आहे तुमच्या हातात असेल तर, तर वाजून दाखवा म्हणजे आंबेडकरी फॅशन झाले त्याच्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं सा तर सात जन्मात पुण्यतरी लाभलं असतं आजचा अत्यंत खिणकस आणि उद्दाम उल्लेख जो काही केलेला आहे मला असं वाटतं आता, आता भाजपच्या ढोंगावरचा पूर्णपणे बुरखा फाटलेला आहे त्यांच्या सात जन्मोत्तम स्वर्ग है अभी एक बसन होंबेडकर आंबेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात तक स्वर्ग मिळतात हा अत्यंत <laughs> <आभी एक देशन? laughs> <laughs> <laughs> उद्दामपण आहे आणि भाजपचं ढोंग हे समोर आलेलं आहे भाजपचा बुरखा फाटलेला आहे यांचं हिंदुत्व म्हणजे व मे राम आणि बगल मे छुरी असं यांचं हिंदुत्व आहे यांना महाराष्ट्र खतम करायचं आहे आपल्या खेरीज दुसरा कोणीही भविष्यामध्ये या देशामध्ये जन्माला आलाच नव्हता असं त्यांना दाखवायचं आहे नेहरू नेहरू करता करता आता आंबेडकरांवरती बोलायला लागले एवढ्यांची हिंमत वाढलेली आहे आता मला जे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे जे इतर पक्ष आहेत मग तो नितीश कुमार असतील चंद्राबाबू आहेत विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतायत रामदास आठवले राजीनामा देणार आहेत का अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जे आमचे मिंदे गेले आहेत अजित पवार गेलेत त्यांना सुद्धा बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का आणि बाबासाहेब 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 आंबेडकर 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 ही खरंच फॅशन झाली आहे का हे त्यांना मान्य आहे का हे आता येत्या काही दिवसामध्ये कळलं पाहिजे महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही अमित शहाकडनं बोलून घेतलं आहे का कारण अदानीचं नाव घेतल्याबरोबर आभाळ कोसळावा तसा भाजपा कोसळतो जो अदानीवरती आरोप करतो त्याच्यावरती भाजपा कोसळून पडतो आता बाबासाहेबांचा सा उल्लेख असा केल्यानंतर भारतीय जनता पक्ष हा अमित शहावरती काही कारवाई करणार आहे का करणा आणि नाही तर मी तर स्पष्ट म्हणतो की भाजपचं ढोंग आता उघड पडलेलं आहे भाजपचंच जो आतलं जे काही काळं आहे हृदयातलं काळं हे बाहेर आलेलं आहे आणि आता तरी महाराष्ट्राने आणि देशाने शहाणं झालं पाहिजे आम्ही जे लोकसभेच्या वेळेला म्हणत होतो की यांना संविधान बदलायचं आहे संविधान बदलायचं आहे दुर्दैव असं की संसदेमध्ये चर्चा ही संविधानावरतीच सुरू आहे संविधानाला आता पंच्याहत्तर आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने संविधानावरती चर्चा सुरू असताना ज्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या आंबेडकरांबद्दल बाबासाहेबांबद्दल आपल्या महामानवाबद्दल अमित शाह सारखा एखादा माणूस एवढ्या उद्दामपणाने आणि तुच्छतेने बोलू कसा काही शकतो याचं उत्तर मिळालं पाहिजे नाहीतर भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही घटनाकर्त्यांचा अपमान करणाऱ्याला जर कते तर नी सुदा रहता का ते अभय देणार असतील तर मला असं वाटतं मोदींनी सुद्धा सत्तेवरती राहता काम नये त्यांनी एकतर अमित शहावरती कारवाई करावी नाहीतर मोदींनी सत्ता सोडावी एक, एक मराठी पहिले पुरा करतो नाही शेवटी आंदोलन आम्ही करणं बरोबर आहे हे आंदोलन आम्ही करू तो काय मुद्दा नाहीये पण विशेष म्हणजे इतर सामान्य जनतेला हे मान्य आहे का कारण आता महाराष्ट्रामध्ये त्यांना कसं मिळालं पण राक्षसी बहुमत मिळालेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राला कसंही वाकवा महाराष्ट्राला कसंही जोडा महाराष्ट्राच्या दैवताचा काही कोणीही अपमान करा तो महाराष्ट्र काही करत नाही काही करू शकत नाही अशा मस्तीमध्ये वागायला लागलेले आहेत आणि ही मस्ती आता मोडण्याची वेळ आलेली आहे भारतीय जनता पक्षाने ताबडतोब त्यांच्याकडनं काय आम्ही आंदोलन करू पण भारतीय जनता पक्ष काय करणार आहे अन्यथा जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत तिथल्या नेत्यांना जनतेने विचारायला पाहिजे की हे तुम्हाला मान्य आहे का आंबेडकरांचा अपमान तुम्हाला मान्य आहे का मी सगळ्यांनाच म्हणतो आंबेडकर त्यावेळेला एका पक्षाचे नव्हते माझ्या आजोबांचे आणि त्यांचेही चांगले ऋणानुबंध होते शेवटी बाबासाहेबांनी माझे म्हणजे माझे वडील शिवसेना प्रमुख म्हणायचे की या महाराष्ट्राने दोन दैवत मा जगाला दिली देशाला दिली एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा आमच्या या दैवताबद्दल महाराजांबद्दल पण त्यांनी अपमान करून झालेलं आहे आंबेडकरांबद्दल झालेलं आहे हे आंबेडकरांचं नाव पुसाल निघालेलं आहे आंबेडकरांचं नाव पुसाल निघालेलं आहे महाराष्ट्राचं नाव पुसाल निघालेलं आहे अर्थात हे जे नाव पुसायला निघाले आहेत ते भाजप किंवा भाजपवाले पुसले जातील पण आंबेडकरांचं नाव पुसू दे शकणार नाही सुरुवातपणे त्यांचा निर्लज्जपणा हा समोर आलेला हा भाजपचंच हे ढोंग आहे भाजपच्या मनातलं काळं कारण अमित शाह एवढं बोलण्याचं धाडस करतील असं मला वाटत नाही त्यांना नक्कीच संघाने आणि भाजपाने सांगितल्याशिवाय ते बोलू शकणार नाही कारण त्यांना कल्पना आहे की ते कुठे बोलत आहेत संसदेमध्ये बोलताना फार जबाबदारीने बोलावं लागतं आणि त्यांना वर्ण तसं सांगितलं गेल्याशिवाय ते बोलू शकत नाही कुठलं फेटननेट्यू <laughs> ते सोडा मी कालच्या अमित शहाच्या उद्गाराबद्दल बोलतोय मी अमित शहाच्या बद्दल बोलतोय अमित शहा ज्या पद्धतीने बोलले की आंबेडकर आंबेडकर आंबेडकरी कर, फॅशन झालेली आहे एवढं नाव जर का देवाचं घेतलं असतं तर सात जण मात स्वर्ग तरी मिळाला असता आता यांना स्वर्ग मिळेल की नाही मला कल्पना नाही मोदी मोदी करून पण आंबेडकर आंबेडकर एवढे लाखो भक्त करोडो भक्त या देशामध्ये त्यांचे आहेत सगळेच जण पक्षाच्या पलीकडे गेलेला हा महामानव आहे आणि म्हणून मला तरी हे सण होत नाही म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेशी बोलतोय नाही शेवटी आंबेडकर त्रासले होते ते याच मनोविकृतीमुळे मी मनुस्मृती नाही म्हणत त्यांची जी काही मनोविकृती आहे या मनोविकृतीलाच कंटाळून आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं ला होतं कारण त्यांचं जे म्हणणं होतं की आम्हाला माणसासारखं जगू द्या ते माणसासारखं जगू न देणारी ही विकृत मनोवृत्ती होती तीच आज अमित शहाच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे त्यांना सगळीकडे राजकारण दिसतंय पण आता महत्वाचा विषय मी जो मांडलेला आहे की आंबेडकरांबद्दल ज्या पद्धतीने अमित शाह उद्दामपणाने बोललेले आहेत ही भाजपची मनोविकृत वृत्ती ही आज जगासमोर आलेली आहे या मनोविकृतीबद्दल आता भाजपाने बोलायला पाहिजे कारण ही मनोविकृत वृत्ती परत एकदा सांगतो ज्या पुरसटलेल्या परंपरा परंपराविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला बाबासाहेबांनी तर लढा दिला असताना ते भोगावं लागलं होतं आणि तीच विकृती तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेले त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल मला दुसऱ्याने शेण खाल्लं म्हणून